Rayat Shikshan संस्थेने नेहमीच समाजाच्या गरजा ओळखून आपल्या शैक्षणिक धोरणात सातत्याने सकारात्मक बदल केलेला आहे. आपल्या संस्थेचे अध्यक्ष आदरणीय खासदार शरदरावजी पवार साहेब यांची दूरदृष्टी आणि बहुजन समाजाच्या विकासाची त्यांच्यामध्ये असलेली आस्था यामुळे संस्थेने राष्ट्रीय विकासामध्ये महत्त्वाची भूमिका बजावलेली आहे. संगणक शिक्षण, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन, जैव तंत्रज्ञान, रयत विज्ञान परिषद, Rajiv Gandhi Science Centre, Centre for Innovation, Invention and Incubation या सेंटरची स्थापना, कौशल्याधिष्ठित अभ्यासक्रमांचीही निर्मिती यासारखे अभिनव शैक्षणिक उपक्रम राबवून देशाच्या विकासासाठी सक्षम मनुष्यबळ निर्माण करण्याचा प्रयत्न संस्थेने सातत्याने केलेला आहे. गेल्या एकशे पाच वर्षाच्या वाटचालीत बहुजन समाजाच्या उत्थानाची आणि शैक्षणिक विकासाची कर्मवीर भाऊराव पाटील यांनी आखून दिलेली वैचारिक बैठक तशीच अबाधित ठेवून समाजाला पुढे घेऊन जाण्यासाठी जे जे शैक्षणिक बदल अपेक्षित आहेत ते बदल सातत्याने संस्थेच्या या माध्यमातून केले जात आहेत. म्हणून शहरी भागातील विद्यार्थ्यांबरोबर ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना जागतिक दर्जाचे शिक्षण देण्यासाठी ही संस्था सातत्याने प्रयत्न करत आहे. या समारंभासाठी आपल्या संस्थेचे मार्गदर्शक आणि अध्यक्ष आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांचे मार्गदर्शन हे आपणा सर्वांना एक नवी वैचारिक दिशा देणारे आहे आणि ते नेहमीच असते. त्याचबरोबर भविष्यात अत्यंत आत्मविश्वासाने वाटचाल करण्याची ऊर्जा त्यांच्या मार्गदर्शनातून आपणाला नेहमी मिळत असते. हे आपणा सर्वांचे भाग्य आहे. त्यांच्या कर्तृत्वाचा परिचय आपणा सर्वांना आहे. आपणा सर्वांच्या वतीने मी त्यांचे मनपूर्वक स्वागत करतो. त्याचबरोबर आजच्या समारंभासाठी आपल्या संस्थेचे चेअरमन माननीय चंद्रकांत दळवी साहेब, संस्थेचे व्हाईस चेअरमन आदरणीय भागीरथ काका शिंदे साहेब, Rayat Shikshan संस्थेचे संघटक आदरणीय अनिल पाटील साहेब, थोर देणगीदार माननीय रामशेठ ठाकूर साहेब, व्हाईस चेअरमन माननीय भागीरथ काका शिंदे साहेब व्यासपीठावर उपस्थित आहेत. त्यांचेही मी Rayat Shikshan संस्थेच्या वतीने आपणा सर्वांच्या वतीने मनपूर्वक स्वागत करतो. त्याचबरोबर संस्थेच्या मॅनेजिंग काउन्सिलचे सदस्य, व्यासपीठावर असणारे इतर मान्यवर, जनरल बॉडीचे सदस्य, विभागीय अध्यक्ष या सगळ्यांचे मी पुन्हा एकदा स्वागत करतो आणि माझे मनोगत थांबवतो. धन्यवाद.
संस्थेचे चेअरमन आदरणीय चंद्रकांत दळवी साहेब आजच्या जयंती सोहळ्याच्या निमित्ताने संस्थेच्या कार्याचा आढावा घेतील. मी त्यांना विनंती करते की त्यांनी या शैक्षणिक वर्षातील संस्थेच्या प्रगतीचे सिंहावलोकन करावे. आदरणीय चंद्रकांत दळवी साहेब.
आज खूप आजचा बावीस सप्टेंबरचा जयंती दिनाचा कार्यक्रम विशेष आहे, कारण या कार्यक्रमासाठी आदरणीय अध्यक्ष शरद पवार साहेब उपस्थित आहेत पहिल्यांदाच, म्हणून त्यांचं टाळ्या वाजवून आपण पहिल्यांदा सर्वांनी स्वागत करावं अशी मी या ठिकाणी विनंती करतो. दरवर्षी नऊ मेला कार्यक्रमा नऊ मेच्या कार्यक्रमाला साहेब उपस्थित असतात. मात्र यावेळेला जयंतीच्या कार्यक्रमाला साहेबांना विनंती केली, कारण नऊ मेच्या कार्यक्रमामध्ये लोकसभेच्या आचारसंहितेमुळे आपणाला सर्व प्रकारचे सत्कार समारंभ घेता आले नाहीत, सत्कार करता आले नाहीत मान्यवरांचे. आणि म्हणून साहेबांना विनंती केली की सगळ्यांची इच्छा असते की आपल्या हस्ते सत्कार समारंभ व्हावा, आणि मग साहेबांना विनंती केली आणि साहेबांनी बावीस सप्टेंबरला आज यायचं मान्य केलं. साहेब उपस्थित राहिले, त्याच्याबद्दल साहेबांचं मी मनपूर्वक स्वागत करतो. त्याचप्रमाणे सर्वच मान्यवर या ठिकाणी उपस्थित राहिलेत, त्यांचंसुद्धा मी पुन्हा स्वागत करतो. विकास देशमुख साहेबांनी ऑलरेडी आपलं सर्वांचं स्वागत केलेलंच आहे. गेल्या वर्षभरामध्ये अनेक कामं आपण केली, त्याच्यामध्ये काही महत्त्वाच्या गोष्टीचा मी या ठिकाणी फक्त उल्लेख करणार आहे. एक मोठा बदल करण्यात आला की विभागीय अधिकारी आणि सहाय्यक विभागीय अधिकारी यांच्या नेमणुका या वर्षामध्ये जवळजवळ यापूर्वीचे सगळे विभागीय अधिकारी आणखी सहाय्यक विभागीय अधिकारी सेवानिवृत्त झाले आणि यावर्षी आपण नवीन सहाय्यक विभागीय अधिकारी विभागीय अधिकारी नेमले. नेमताना मॅनेजिंग कौन्सिल असा निर्णय घेतला की सेवेमध्ये ज्यांची किमान दोन वर्षे सेवा झाली राहिल राहिलेली आहे अशा लोकांची निवड करावी. खूप चांगल्या पद्धतीने निवड करण्यात आली आणि अतिशय सक्षम विभागीय अधिकारी आणि सहाय्यक विभागीय अधिकारी इथे काम यांच्या नेमणुका झालेल्या आहेत. दुसरा एक महत्त्वाचा विषय, एक जबाबदारी तिघांच्यावर, ज्या ठिकाणी दोन सहाय्यक विभागीय अधिकारी आहेत आणि एक विभागीय अधिकारी आहेत, कार्यक्षेत्र विभागून देण्यात आलं की नेमक्या कार्यक्षेत्रामध्ये तुमची जबाबदारी राहील, तिथं जे काही चांगलं बरं वाईट होत आहे त्याची जबाबदारी ही त्या विभागीय अधिकाऱ्याची, त्या सहाय्यक विभागीय अधिकाऱ्याची असेल आणि ओव्हरऑल कंट्रोल हे विभागीय अधिकाऱ्याचं असेल. ज्याप्रमाणे महसूलमध्ये तहसीलदारांच्या वर प्रांताधिकारी असतो आणि प्रांताधिकाऱ्याच्या ज्युरिडिक्शनमध्ये त्याचं कार्यक्षेत्रामध्ये संपूर्ण जबाबदारी त्याला आपण धरतो, तशा पद्धतीची विभागीय अधिकारी सहाय्यक विभागीय अधिकाऱ्यांना जबाबदारी दिल्यामुळं नेमक्या पद्धतीनं सगळ्या शाखामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं व्हिजिट्स, मार्गदर्शन आणि येणाऱ्या प्रश्नांची सोडवण्याचं काम या ठिकाणी होतं आहे. आम्हाला डिजिटायझेशन ऑफ the स्कूल्सवर जाण्याची गरज आहे आणि तिथल्या ज्या काही भौतिक सुविधा आहेत त्या प्रायव्हेट स्कूलच्या बरोबरीनं करण्याची गरज आहे. प्रायव्हेट स्कूलमध्ये आपल्याकडं सगळ्याच ठिकाणी इमारती आहेत, एक्सेप्शन काही ठिकाणी जशी डोरलेवाडीमधली शाळा पंच पासष्ट पंच सत्तरमध्ये बांधली होती, ती आता डिमॉलिश करून नवीन बांधण्याची वेळ आली. पण अशी परिस्थिती सगळ्याच ठिकाणी नाही. नव्वद टक्के सगळ्यांच्या शाळा चांगल्या आहेत, इमारती चांगल्या आहेत. आम्हाला त्या शाळा अपग्रेड करण्याची आवश्यकता आहे, ती काल सुसंगत बनवण्याची आवश्यकता आहे आणि त्याच्यामध्ये काही चांगली उदाहरणं आपल्यासमोर आलेली आहेत. मी आवर्जून काल्याचं उदाहरण देईन. आता आपण ज्या ठिकाणी जाणार आहोत, एक नवीन शाळा बांधताना सुद्धा ती प्रायव्हेट स्कूलच्या कुठल्याही तोडीस तोड बांधली जाईल, तिथं सर्व प्रकारच्या सुविधा दिल्या जातील, अशा प्रकारचा प्लॅन तिथं करण्यात आला. मी भाऊंच्या यशवंत हायस्कूलचा जरूर उल्लेख करेन. तिथं ज्या पद्धतीनं पालकांच्यासाठी, विद्यार्थ्यांच्यासाठी, परिसरातल्या शिक्षकांसाठी ज्या पद्धतीचं मेहनत आणि मार्गदर्शन केलं जातं, त्याच्यामुळं सुद्धा यशवंत हायस्कूलसारख्या ठिकाणी इतकी स्पर्धा असून सर्वात जास्त अटेंडन्स हा भाऊंच्या यशवंत महाविद्या यशवंत विद्यालयामध्ये आहे आणि म्हणजे सगळ्याच ठिकाणी आहे. पाच सप्टेंबरला शिक्षक दिनाच्या दिवशी मी आग्रहानं आदरणीय आदरणीय शरद पवार साहेबांना, अध्यक्षांना माझ्या हनुमान विद्यालय निढळमध्ये घेऊन गेलो. गेल्या वर्ष दीड वर्षामध्ये दोन वर्षापासून हनुमान विद्यालय निढळचा कायापालट करावा आणि ती कालसुसंगत अद्ययावत अशा प्रकारची इमारत बनावी सर्व सुविधांनी असा प्रयत्न केला. त्याच्यासाठी रामशेठ ठाकूर साहेबांनी खूप मोठं योगदान दिलं आणि आज Rayat Shikshan Sansthaची मी सांगू शकतो की one of the best school म्हटलं तर चुकीचं होणार नाही. मॅनेजमेंट कौन्सिलचे रविभाऊ होते, काका होते आणि सगळेच मान्यवर या ठिकाणी रामशेठ ठाकूर साहेब होते, कदम साहेब होते, बापू पण आले होते. आपल्याला कल्पना आहे की तशा प्रकारच्या प्रत्येक स्कूल करता येऊ शकतात आहे, इमारती अपग्रेड करता येऊ शकतात, नूतनीकरण करता येऊ शकतं आणि या सगळ्या शाखा आम्ही पुढच्या काही कालावधीमध्ये याच्यामध्ये बदल करू शकतो. आता आपल्याला कल्पना आहे की सगळ्याच ठिकाणी खोल्या बांधायची गरज राहिलेली नाही, इमारती बांधायची गरज राहिलेली नाही. आम्ही इमारतीसाठी तीन तीन चार चार कोटी रुपये जमा करतो, पण शाळेमध्ये चांगल्या सुविधा देण्यासाठी एक कोटीच्या रुपयाच्या वर पैसे लागणार नाहीत. आणि म्हणून भाऊने एक चांगला एक्सपेरिमेंट केला की तिथे इंटरॅक्टिव्ह बोर्ड आपण सगळ्या स्कूलमध्ये देण्याचा प्रयत्न केला मध्य विभागामध्ये आणि खास करून तुमच्याकडे. तेच बघून आम्ही निढळमध्ये सगळ्याच वर्गामध्ये इंटरॅक्टिव्ह बोर्ड बसवले, इंटरॅक्टिव्ह पॅनल बसवले. आणि मी सांगू इच्छितो की बदललेल्या शाळेच्या उद्घाटनासाठी मी ज्याला साहेबांना घेऊन गेलो ते साहेबांनी प्रत्येक खोली, रयतसेवक ग्र ग्रंथालय, त्याच्यानंतर स्टडी रूम, स्टाफ रूम, संगणक कक्ष, हे सगळं आणि क्लासरूम ह्या सगळ्याला साहेबांनी व्हिजिट दिल्या. आणि एका इंटरॅक्टिव्ह पॅनेलच्या समोर साहेबांना प्रत्यक्ष कशा पद्धतीनं डिजिटल शिक्षण दिलं जाऊ शकतं ब्लॅकबोर्डच्या ऐवजी, हे साहेबांनी प्रत्यक्ष उभं राहून तिथल्या बेंचला टेकून एक दहा मिनटं शांतपणे ते सगळं पाहिलं. आम्ही आता माहिती अशी काढतो आहोत की जेवढ्या वर्गखोल्या आहेत तेवढे इंटरॅक्टिव्ह पॅनेल आपण सगळ्या पहिल्यांदा खरेदी करू टाकू, जे काय पैसे लागतील ते लागतील, आणि सर्व शाळा ज्या पहिल्यांदा डिजिटल करू आणि जेणेकरून बाकीच्या सुविधा नंतर आपण घेऊ, पण विद्यार्थ्यांना जे लागतं, पालकांना जे अपेक्षित आहे आणि आमचा शैक्षणिक गुणवत्ता ॲट पार कुठल्याही लेवलला घेऊन जायचं असेल तर आम्हाला इंटरॅक्टिव्ह पॅनलपासून जे लेटेस्ट जे मार्केटमध्ये आहे त्याच्यापासून सुरुवात करायला लागेल. आणि म्हणून या पुढं पुढचे वर्ष दोन वर्ष हे जे काही सॉफ्ट स्किल्स आहेत आणि सॉफ्टवेअर्स आहेत किंवा इलेक्ट्रॉनिक सिस्टीम्स आहेत, डिजिटल सिस्टीम्स आहेत, या आम्ही सगळ्याच वर्गामध्ये पहिल्यांदा बसवायचा आपण निश्चय करूया असं मला वाटतं. आणि त्या दृष्टिकोनातून नक्की साहेबांच्या मार्गदर्शनाखाली मॅनेजमेंट कौन्सिलच्या सहकार्यानं हे आम्ही काम करू शकू. आणि हे जर का केलं तर कुठल्याही प्रायव्हेट स्कूलला आम्ही कॉम्पीट करू शकतो, कारण आमचा शिक्षणाचा दर्जा ऑलरेडी सगळ्यात उंचावलेला आहेच. विचार आहे की विभागवाईज ऑडिटरचं पॅनल नेमलं जाईल, एका वर्षासाठी त्याला एक शाखा दिली जाईल, पुढच्या वर्षी त्याला शाखा बदलून दिली जाईल. अशा पद्धतीनं क्रॉस ऑडिट पण होईल आणि अकाउंटेबिलिटी पण फिक्स करता येईल. ह्या दोन तीन गोष्टी भविष्यामध्ये करायचं आहे. आणि बांधकामाच्या संदर्भामध्ये पण खूप भीती, शाखा अधिकाऱ्यांच्या मनामध्ये, विशेषतः हायस्कूलच्या बाबतीमध्ये कॉलेजच्या प्राचार्यांना बऱ्यापैकी अनुभव आहे किंवा पण प्राचार्य मुख्याध्यापकांच्या बाबतीमध्ये खूप अडचणीचा विषय आहे. आणि म्हणून बांधकाम सिस्टीमसुद्धा जी सध्याची आहे तिच्यामध्ये काही बदल करण्याची गरज आहे. आपल्याकडे बांधकाम विभागासाठी कार्यकारी अभियंता पी डब्ल्यू डी ज्यांचा खूप चांगला अनुभव आहे त्यांना आता बांधकाम विभागाला आपण नेमलेलं आहे. त्याच्यामुळं आता सिस्टीम वेगानं काम करते, पण मूळच्या सिस्टीममध्येच काही बदल करण्याची गरज आहे आणि त्याच्यावर सुद्धा काम आपण चालू आहे करतो आहोत. तर अशा पद्धतीनं काही उपक्रम चालू आहेत, काही गेल्या वर्षात करण्यात आले होते. आमच्यासमोर हे सगळं करू साहेब, आम्ही हे करायला काय सहा महिन्यापेक्षा जास्त कालावधी लागणार आहे. आम्हाला वाढवायची आहे गुणवत्ता आणि गुणवत्तेचा दर्जा आम्हाला कुठलाही प्रायव्हेट स्कूलपेक्षा वर सगळ्या शाखांचा घेऊन जायचं आहे. त्यासाठी टॉप डाऊन अप्रोच की पहिल्यांदा इंटरॅक्टिव्ह पॅनलपासून सुरुवात करूया, बाकीच्या सुविधा नंतर अनुभव. तर या पद्धतीनं पुढचा रोडमॅप मुद्दाम साहेबांच्या समोर या ठिकाणी मांडला, आपल्याला पण अवगत केलं, कारण हे सगळं तुमच्यामार्फत अंमलबजावणी करायची आहे. त्याची पूर्वपीठिका तुम्हाला माहिती असायला पाहिजे म्हणून मी आवर्जून सांगितलं. या कार्यक्रमासाठी विशेष करून साहेबांना निमंत्रित केलं. साहेब आले आणि जे जे काही पुरस्कार ते या ठिकाणी आहेत, नऊ मेला चुकले होते कारण लोकसभेच्या आचारसंहिता असल्यामुळे साहेब आले पण पुरस्कार वितरण झालं नव्हतं. त्या सगळ्या पुरस्कार्थींचं मनापासून त्यांना धन्यवाद देतो. तुम्ही तुम्हाला जे यश मिळालेलं आहे त्याच्याबद्दल तुमचं कौतुक करतो आणि साहेबांच्या हस्ते या ठिकाणी सत्कार समारंभाचा कार्यक्रम संपन्न होईल. आपण सर्वजण मोठ्या संख्येनं आलात, ज्यांचा नामोल्लेख करायचा राहिला असेल त्यांच्या बाबतीमध्ये क्षमा मागतो आणि माझं लांबलेलं भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कर्मवीर सोहळ्याचे अध्यक्ष, Rayat Shikshan Sansthaचे अध्यक्ष आणि आपणा सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय खासदार शरदचंद्रजी पवार साहेब यांना मी विनंती करते की आपण आम्हा सर्वांना मार्गदर्शन करावे. आदरणीय खासदार शरदचंद्रजी पवार साहेब.
आजचा दिवस हा कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या एकशे सदतीसव्या जयंतीच्या निमित्तानं त्यांचं स्मरण करायला आणि कृतज्ञता व्यक्त करण्याच्यासाठी आपण या ठिकाणी एकत्रित झालो. एक काळ असा होता की शैक्षणिक क्षेत्रापासून बहुजन समाज हा दूर होता आणि त्यामुळे साहजिकच ज्ञान अर्जन करण्याच्या संबंधीचा लाभ समाजातल्या एका मोठ्या वर्गाला मिळत होता. पण एक गोष्ट होती त्या काळामध्ये शाहू महाराजांच्यासारखे एक द्रष्टे राज्यकर्ते होते की ज्यांनी नेहमीच उद्याच्या पिढीचा भविष्याचा विचार केला महात्मा ज्योतिबा फुले की ज्यांनी आधुनिकतेचा, शिक्षणाचा आणि विशेषतः सावित्रीबाईंच्या माध्यमातून स्त्री शिक्षणाचा एक अत्यंत मोलाची कामगिरी त्यांच्या कालखंडात केली. आणि त्याच कालखंडामध्ये नंतरच्या काळामध्ये हा आदर्श पुढे ठेवून उपेक्षित समाजातल्या लोकांच्यामध्ये जागृती आणि अधिकाराची जाण निर्माण करण्याचं काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलं. आणि म्हणून शाहू महाराज, ज्योतिबा फुले, बाबासाहेब आंबेडकर यांची विचारधारा ही स्वीकारून कर्मवीरांनी आपलं आयुष्य शैक्षणिक विस्ताराच्यासाठी झोकून दिलं. कुंभोज आणि काल ही दोन ठिकाणं कर्मवीरांच्या पदस्पर्शानं आणि त्यांनी हातात घेतलेल्या कामाच्या शुभारंभानं महाराष्ट्राच्या शैक्षणिक क्षेत्राचे एक ऐतिहासिक स्थळ होऊन बसलेली आहे आणि त्याचं शंभर टक्के श्रेय हे आपल्याला कर्मवीरांना द्यावं लागेल. आज या सर्वसामान्यांच्या कुटुंबातल्या मुलामुलींना शिक्षणाचे दरवाजे खुले करण्याचं काम अण्णांनी केलं. मग ते अनेक प्रकारे की ज्यांची ऐपतच नाही, ज्यांना शिक्षण घेणं शक्यच नाही, अशा कुटुंबाच्या मुलामुलींना तुम्ही कष्ट करा, कमवा आणि त्यामधून घाम गाळून तुम्ही शिका, शैक्षणिकदृष्ट्या संपन्न व्हा, या प्रकारची अभिनय योजना ही कर्मवीरांनी सुरू केली आणि त्यामधून हजारो विद्यार्थी उच्च शिक्षित तयार करण्याची खबरदारी त्यांनी घेतली. आणि त्यांचं एक आणखी वैशिष्ट्य होतं, या विचाराला पाठिंबा देणाऱ्या कार्यकर्त्यांच्या नेतृत्वाची एक फळी तयार करायची. एक सुरुवातीचा काळ असा होता की अण्णांना साथ देण्याच्यासाठी नलावड्यांचा उल्लेख करावा लागेल, सुखटणकरांचा उल्लेख करावा लागेल, अप्पासाहेब फाटांचा उल्लेख करावा लागेल. या अनेक सहकाऱ्यांनी अण्णांच्या विचाराचा स्वीकार करून पडेल ते कष्ट करण्याची ही भूमिका त्यांनी घेतली.
आणि त्याच्यानंतरच्या काळामध्ये अण्णांच्या विचारातून अनेक उत्तम कर्तृत्वान नेते तयार करण्याची भूमिकासुद्धा त्यांच्याकडनं बजावली गेली. त्याच्यामध्ये प्राध्यापक इंजी फाटकांचा उल्लेख करावा लागेल, पी जी फाटकांचा उल्लेख करावा लागेल, अनेकांची नावं या ठिकाणी घेता येतील. आणि दुसऱ्या बाजूने संस्था उभारणं, संस्था चालवणं, संस्थेच्या ज्या कमतरता असतील त्या दूर करण्याच्यासाठी समाजाची मदत गोळा करणं, यासाठी सुद्धा अण्णांच्या विचारानं काम करणाऱ्या नेतृत्वाची एक टीमच तयार झाली, ज्याच्यामध्ये शंकरराव काळेंचा उल्लेख करावा लागेल, रावसाहेब शिंदेंचा उल्लेख करावा लागेल, अनेकांची नावं या ठिकाणी घेता येतील. आज त्याच्या खोलामध्ये मी जात नाही, पण समाधान एका गोष्टीचं होतं की हा विचार घेऊन काम करणाऱ्या रयत सेवक आणि रयत प्रेमिक यांच्या शक्तीच्या, यांच्या सहकार्याच्या जोरावर आज देशाची एक महत्त्वाची संस्था म्हणून आपल्या संस्थेचा नावलौकिक झाला आणि संस्थेचा विस्तार विस्तार होऊन लाखो मुलं मुली आज महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात त्या ठिकाणी शिक्षण घेण्याचं काम करतात. आणि या सगळ्याच्या पाठीमागं कर्मवीरांचा विचार ही आपल्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा ठेवा आहे. आता प्रश्न बदलले, शैक्षणिक क्षेत्रामध्ये प्रचंड बदल होत आहेत, आधुनिकता आली, टेक्नॉलॉजी आली, त्याचा उल्लेख दळवींनी आपल्या भाषणामध्ये केला. आज सगळ्या दुनियामध्ये टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून जे परिवर्तन होत आहे, जे बदल होत आहेत, त्यापासून ज्यांच्यासाठी अण्णांनी काम केलं त्या कुटुंबाच्या मुलामुलींना आपल्याला दूर ठेवता येणार नाही. आणि त्यामुळं या आधुनिकतेचा स्वीकार करून त्यावर आधारित असलेले शैक्षणिक सुविधा आणि बाकीच्या गोष्टी ह्या आपल्या सगळ्यांना कराव्या लागतील आणि ते करण्याच्यासाठी आपले सामुदायिक प्रयत्न याची अत्यंत आवश्यकता आहे. मला आनंद आहे की आजच्या या कार्यक्रमाच्यामध्ये या भावनेनं काम करणाऱ्या अनेकांचा सन्मान आपण या ठिकाणी केला, शिक्षकांचा केला, अध्यापकांचा केला, संस्थेला शक्ती देणाऱ्या कार्यकर्त्यांचा केला आणि संस्थेच्यासाठी अर्थसहाय्य करून अन्य प्रकारे सुद्धा मदत करून या संस्थेच्या ज्या काही कमतरता आहेत त्या दूर करण्याच्यासाठी प्रयत्न करण्याचे आणि दातृत्व दाखवणाऱ्या याही घटकांचा आपण आज या ठिकाणी सत्कार केला. मी एवढंच सांगतो की या सगळ्यांची साथ संस्थेला सातत्यानं मिळत राहील. त्यांच्या मदतीनं, त्यांच्या साथीनं आपण पुढे जाऊ आणि आजची जी गरज आहे त्याची पूर्तता करण्याची काळजी ही आपण निश्चितपणाने घेऊ. हाच विश्वास आज संस्थेचा अध्यक्ष म्हणून मी आपल्या सगळ्यांना आणि रयतप्रेमी सर्वसामान्यांना या ठिकाणी देऊ इच्छितो. तुम्ही सगळ्यांनी आजच्या या एकशे सदतीसव्या जयंतीच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थिती दाखवली आणि आस्था दाखवली त्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.